सांगलीचे खासदार विशाल पाटील यांच्या कार्यपद्धतीवर पालकमंत्री सुरेश खाडे कमालीचे खुश. सांगलीचे खासदार विशाल पाटील यांच्या कार्यपद्धतीवर पालकमंत्री सुरेश खाडे कमालीचे खुश आहेत. खासदार विशाल पाटील माझे मित्र आहेत आणि ते चांगलं काम करतायत असं सांगत खासदार साहेबांनी पुढील 5 वर्ष सांगलीच्या प्रलंबित कामाचा केंद्रात पाठपुरावा करावा. 5 वर्षानंतर सांगलीतून विमानाने दिल्लीला जाण्याची सोय होईल असंही खाडे यांनी यावेळी स्पष्ट केलं.
जलजीवन मशीन, ट्रायपोर्ट.
मग काय 5 वर्ष आराम करणार आहे का? सगळं त्यांनीच करायचं म्हटल्यावर.
आता मी एवढी कामं दिली केंद्राची.
हा.
ते दमले
मी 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 इथं सक्षम आहे.
भाऊ आराम करणार का वाटतं?
मी इथं मी सक्षम आहे.
एकदम सगळं तिकडे टाकलं नाही म्हणून म्हणलो. लई लोड पडून द्यावा, आमचं काय नवीन खासदार आहे, लई लोड होईल त्यांना.
चांगलं आहे, करतील ते कामं. आणि वरचे दिल्लीच्या लोकांचाही मानसन्मान करावा लागतो. वसंतदादा पाटील यांच्या बाबतीत आहे ना, त्यांचाही मानसन्मान आहे, त्यांचा नातू आहे, त्यामुळे मानसन्मान करायला पाहिजे ना.
तुम्ही का नाराज झाला? तुम्ही का नाराज होता?
हा, मी नाराज कशासाठी?
तुम्ही का नाराज झाला म्हणलं? नाही.
कशासाठी
वर वर नाराज आहे, आत आतमध्ये
नाराज? कशासाठी
तरी
निवडणुकीत फार नाराज होता तुम्ही असं.
नाही, ते निवडून निघाल, त्यांचा पक्ष आमचा पक्ष, समजलं ना? पक्षाचे एकनिष्ठ काम करणं आमचं काम आहे, बरोबर ना? नाराजी इथं काय नसते, पक्षाचं काम नाही नाही काही असू दे, अपक्ष असला तर आमचा पक्ष आहे ना, आमचा पक्ष आहे ना, आमच्या पक्षाचं आम्हाला प्रामाणिक काम करायला लागेल
हो भाऊ, त्यांचा पक्षच नव्हता, अपक्ष होते.
करायला पाहिजे.
आणि ते आम्ही केलं. यश अपयश नंतरचा भाग आहे, बरोबर ना? तो विषय नाही आहे, पण मैत्री आहे,
पदावर आलं तर एकत्र काम करावं लागेल.
बरोबर ना? त्यामुळं चिंता करू नका, ह्या 5 वर्षामध्ये इथून तुम्ही विमानानं पुढल्या 5 वर्षानंतर इथून विमानानं जा SANGLI तुम्ही, असे खासदार म्हणजे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.